खरं तर सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस हे सगळे आरोपी अटक होत होते तर त्यांनी विष्णू चाटे हा जो आरोपी आहे त्यांनी स्वतः अर्ज केला होता, सुरक्षेच्या कारणास्तव मला लातूर जेलला ठेवण्यात यावं. आणि तो अर्ज आरोपीचे जे वकील आहेत ते वकील असं सांगत होते की तो अर्जच आमच्याकडे नाही किंवा आम्ही दिलेला नाही. परंतु जे या केसमधील संतोषांना देशमुख यांच्यासाठी जे सरकारी वकील आहेत ॲडव्होकेट कोल्हे साहेब, त्यांनी कालच्या सुनावणीला तो अर्ज दाखवला की विष्णू चाटेनं अशा प्रकारचा अर्ज दिलेला आहे आणि कोर्टानं सांगितलं देखील की तुमचा अर्ज अशा प्रकारे आलेला आहे. आणि सुरुवातीपासून आम्ही म्हणतोय की जे झेल प्रशासनामध्ये काल जी गोष्ट घडली, जी कालची गोष्ट घडली ती आम्ही 2-3 महिन्यापासून सांगतो की ज्या झेलमध्ये काय चालतंय प्रकार, तुम्ही अचानकपणे येऊन जर एका दिवसात दोन अधिकाऱ्यांना तुम्ही निलंबित करू शकतात तर मागच्या 3 महिन्यात झालेल्या ज्या घटना आहेत त्या काय झालेल्या असाव्या आणि त्याला जिम्मेदार कोण आणि ज्या काही तिथं फॅसिलिटी दिल्या गेल्या, ज्या काही तिथं सुविधा दिल्या गेल्या तर त्या अशाच प्रकारच्या होत्या, जसं निलंबन काल केलंय तशाच पद्धतीच्या होत्या. म्हणून जे काही मागणं आहे जेव्हा की आमचा अर्ज आहे त्याच्या गांभीर्यानं आता तरी विचार व्हायला पाहिजे. आम्ही याच्या अगोदर तोंडी कळवलेलं होतं, आम्हाला तसा रिस्पॉन्स मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु आता आम्ही लेखी स्वरूपात हे जे आरोपी आहेत बीड जेलला मकोका अंतर्गत याच्या अगोदरचं जी हिस्ट्री आहे ती अशी आहे की मकोका अंतर्गत जे आरोपी आहेत कारवाई झालेले ते जास्त काळ तिथं ठेवण्यात आलेले नव्हते, पण हे जवळपास आता 4 महिने होत आले या आरोपींना इथंच ठेवलं गेलेलं आहे. त्यामुळे आम्ही आमच्या मूळ फिर्यादी आणि जे काही फिर्यादी आहेत त्यांच्याकडून आम्ही एक सविस्तर अर्ज जे झेल प्रशासनामध्ये घडलेला सगळा घटनाक्रम आहे आणि हे जे आरोपी आहेत यांना वेगवेगळ्या जागेवर ठेवण्यात यावं असं ॲप्लिकेशन आमचं तयार आहे. आम्ही शक्यतो उद्या ते SP साहेबांकडे देणार आहोत. आम्ही सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे, तोंडी 1-2 शब्द तिथं काय चालतंय मानण्यापेक्षा आम्ही सगळं एक ना एक गोष्ट तिथली डीपमध्ये दिलेली आहे. त्याचा गांभीर्यानं विचार गृह मंत्रालयानं करणं गरजेचं आहे. जर तो त्यांनी विचार केला तरच ते गांभीर्यानं घेतलं तरच तिथं त्या पुढील ज्या काही घटना आहेत त्या घडायच्या कमी होतील, नाहीतर जे काही चर्चा झालेली आहे, जे काही मागणी झालेली आहे ती एकदम खरी आहे. तिथं त्या सुविधा ज्या पुरवल्या गेलेल्या आहेत त्यामुळेच विष्णू चाटे हा आरोपी आहे, त्याला इथं यायचं आहे आणि इथं सिक्युअर व्हायचं आहे त्याच्या हिशोबानं, परंतु त्यांनी स्वतःच इथं अर्ज केल्यामुळं तसं कुठलीही ट्रान्सफर होणार नाही. उलट इथले जे आरोपी आहेत त्यासाठी आम्ही उद्या ॲप्लिकेशन देणार आहोत SP साहेबाला, गृह मंत्रालयाला, ते त्याची गांभीर्यानं दखल घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. सरकारी वकील साहेब जे आहेत दोन्हीही सहाय्यक वकील जे आहेत आमचे ॲडव्होकेट कोल्हे साहेब आणि निकम साहेब, या दोघं त्या पुढचं जे काही सुनावणी आहे त्या दरम्यान ह्या सगळ्या गोष्टीला फेस करतील. येणाऱ्या सुनावणीला ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
कारण का काही गोष्टी अशा आहेत, 2% 5% त्या वकील साहेबांनी आमच्यात सगळ्या होतात, तर त्या गोष्टी त्या समोर आल्यावरच कळणार आहेत. त्याच्यामुळं ह्या 7 तारखेला सगळ्या गोष्टी ह्या क्लिअर होतील आणि चार्ज फ्रेम होईल अशी आम्हाला खात्री आहे.